चंचुला आहे. सुंदर कथा आहे. शिवमहापुराण कथामध्ये दोन कथा आपण घेऊ, मग बाकी बघू. आणि तिचा पतिदेव, त्यांची जीवन कथाच अशी आहे. गावात एकही सज्जन नाही. जशी राक्षस वृत्ती, खाणं पिणं बस, बाकी काहीच नाही. शेवटी शेवटी चंचुला आपलं जीवन तिचं भ्रष्ट झालेलं आहे. आणि आयुष्यामध्ये कधी कधी असंच कुठंतरी पुण्य घडले बहुता दिवसा भाग्य. बाबांनो, ज्यावेळेस ती चंचुला शेवटच्या क्षणात अशी मागत मागत चालली, कोटोरं घेत चालली आणि कोणीच जवळ घेत नाही. ए अरे ही पापी, दूर करा, दूर करा, दूर करा. करता करता शिवमहापुराण कथा चालू आहे. बाबा त्या ठिकाणी बाबाने सांगितलं, अरे बाबा, ज्यांनी आयुष्यात भगवंताचं नामस्मरण केलं नाही, कथा ऐकली नाही, त्यांना वाईट गती येते, यमलोक त्यांना त्रास देतो. तिने पाय धरले, मला तुम्ही स्पर्श करू नका, परंतु माझा आज विचार आहे की मला पदरात घ्या आणि ही कथा मला ऐकू द्या. तुम्ही सांगितलं पातकालावरती त्रास होतो, मी महापातकी आहे, माझा उद्धार कसा होईल? महाराजांना संत दयाळू मायाळू असतात. सांगितलं काळजी करू नकोस, 7 दिवस मंदिरात कथा चालू आहे, जेवणाची व्यवस्था करतो, कथा ऐक. कथा ऐकली आणि ज्यावेळेस तिला सद्गती झाली त्यावेळेस भगवान शंकराच्या लोकात नेण्यात आलं. पार्वतीची ती सखी झाली आणि ती पार्वतीला प्रार्थना केली की माझा पती ह्यावेळेस कुठं असेल? तिने सांगितलं तुझा पती राक्षस झालेला आहे, ब्रह्म राक्षस झालेला आहे, त्याने अतिपातक केल्यामुळं त्याचा उद्धार नाही. सांगितलं नाही, जसा माझा उद्धार झाला तसा माझ्या पतीचाही उद्धार व्हावा. तंबुरा नावाचा यक्ष त्यावेळेस गंधर्व होता. जसं व्यासदेव इथं कलियुगामध्ये त्यांची कथा आहे, तशी देवलोकामध्ये तंबुरा नावाचा गंधर्व त्याची कथा चालते. लक्षात, तो कथा करतो आणि सांगितलं भगवान शंकराला प्रार्थना केली की हिचा पती ब्रह्म राक्षस झालेला आहे, उद्धार व्हावा याच्यासाठी तंबुरा राक्षस पाठवल्या, तंबुरा यक्षाला पाठवलं, गंधर्वाला. एका झाडाला तो बांधला गेला, तो ब्रह्म राक्षस. तो खाऊ का मारू का काय करू असं चाललं होतं आणि त्या झाडाला बांधून तंबुरा त्या गंधर्वानं 7 दिवस कथा केली, शिवमहापुराण कथा. आणि तोच ज्या वेळेस कथा ऐकून वरती भगवान शंकरापुढं नतमस्तक होऊन सांगितलं की माझ्या पत्नीला जसं पार्वतीने आज जवळ घेतलं तसं मलाही घ्या. त्याने सांगितलं बाबा काळजी करू नको, आज तुला एवढं जवळ घेतो, कायमचं जवळ घेतो, आजपासून तू नंदी हो. त्याला नंदी केलं गेलेलं आहे.
शिव महापुरा.